नमस्कार मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मला मेसेज येत आहेत की सर, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार? तर बघा, दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जे काही अर्जसंख्या आहे प्रत्येक पदासाठी, ते प्रत्येक पदासाठीची अर्जसंख्या या ठिकाणी जिल्हा न्यायालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. चौदा फेब्रुवारीला मित्रांनो या ठिकाणी आपली परीक्षा झाली. चौदा फेब्रुवारीला परीक्षा झाली आणि चौदा फेब्रुवारीला परीक्षा झाल्यानंतर जवळजवळ एक महिन्याच्या कालावधीनंतर त्यांनी फर्स्ट ॲन्सर की या ठिकाणी जाहीर केली. फर्स्ट ॲन्सर की जाहीर केल्यानंतर आता विद्यार्थी सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत बसलेले आहेत आणि ते साहजिक आहे. कारण याचं काय आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यावेळी परीक्षा दिली त्यावेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी बारा ते पंधराच्या दरम्यान मार्क आहेत आणि टी सी एसने तुम्हाला माहिती आहे की स नॉर्मलायझेशनसारखा खेळ टी सी एसने आणलेला आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला वाटणं साहजिक आहे की माझे मार्क काय होतील, वाढू शकतील वाढू शकतील. त्यात प्लस ह्या मार्कांचा तर विषय आहेच, पण काही विद्यार्थी या ठिकाणी टायपिंगची टायपिंगचा जो काही सराव आहे तो सराव करायचा की नाही करायचा या द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगेन की तुम्ही टायपिंगचा सराव चालूच ठेवा, कारण या परीक्षेसाठी तो उपयोगी नाही आला तरी भविष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा उपयोग होणारच आहे. परंतु विद्यार्थ्यांची मानसिकता या ठिकाणी राहत नाही हे जरी खरं असलं तरी आपल्याकडे वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. कारण हा डेटा जर त्यांना देता येत असेल हा डेटा जर त्यांना देता येत असेल मित्रांनो, तर त्यांना नेमकी काय अडचण आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी जाहीर करायला? मला तर वाटतं की या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट आली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या समोर जे प्रश्न आहेत ते दुसऱ्या परीक्षेची तयारी करू शकतात. ह्या जिल्हा न्यायालयाच्या भरतीमध्ये पुढची प्रोसेस अजून आहे, चापल्यता चाचणी आहे, त्याच्यानंतर मुलाखत आहे. तर या सगळ्यांची तयारी करायची किंवा नाही करायची या मनस्थितीमध्ये ही सगळी मुलं आहेत आणि म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी रिस्पॉन्स शीट जाहीर करावी. त्याच्यामुळं मुलांना पुढे कोणत्या परीक्षेवरती फोकस करायचं, कोणत्या परीक्षेवरती नाही करायचं या सगळ्या गोष्टी समजून जातील आणि त्यांचं मानसिक खच्चीकरण होणार नाही. जर एवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर मग दोन दोन महिने कशासाठी लागतात? कारण जर तुम्ही दोन दोन महिने या परीक्षेसाठी घेत असाल तर मग अजून चापल्यता चाचणी आहे चापल्यता चाचणी आहे, त्याच्यानंतर टायपिंगचं या ठिकाणी स्किल टेस्ट तुम्हाला द्यायची आहे.
टायपिंगची स्किल टेस्ट द्यायची आहे आणि मग याच्यासाठी अजून परत एक एक महिना, दोन दोन महिने लागणार का? आणि मग एका एका भरतीसाठी जर सहा सहा महिने गेले तर मुलांनी काय करायचं, हा एक प्रश्न आहे. त्यामुळं असं न करता ह्या परीक्षा ऑनलाईन झालेल्या आहेत, याच्यासाठी एक एक हजार रुपये फी भरलेली आहे आणि जर एक एक हजार रुपये फी भरून जर ऑनलाईन परीक्षा तुम्ही पारदर्शक पद्धतीनं घेणार असाल तर मग एवढा लेट या ॲन्सर शीटसाठी आणि निकाल जाहीर करण्यासाठी का लागतो, हा एक प्रश्न आहे. त्यामुळं लवकरात लवकर सेकंड रिस्पॉन्स शीट जाहीर करून विद्यार्थ्यांना न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती आहे. विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.